खामगाव-शेगाव मार्गावर अपघातग्रस्त कारमध्ये सापडली सत्तर लाखांची रोकड, दोन पोत्यातील रक्कम पोलिसांनी केली जप्त, दोन संशयितांची चौकशी सुरू. खामगाव-शेगाव रोडवरील सिद्धिविनायक कॉलेजसमोर पाच एप्रिल रोजी दुपारी सुमारे बारा वाजता कार आणि दुचाकीचा अपघात झाला. त्यामध्ये दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला. यावेळी कारमध्ये सत्तर लाख चार हजार पाचशे रुपये रोख असलेले दोन पोते आढळले. रक्कम पोलिसांनी जप्त केले. त्याबाबतची माहिती नागपूर येथील आयकर विभागाच्या कार्यालयाला दिल्याचं अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक कुमार लोढा यांनी सांगितलंय. शेगाव तालुक्यातील लासुरा येथील सूरज साहेबराव बोदडे वय पंचवीस हे दुचाकी क्रमांक एम एच चौतीस ए पी पंचेचाळीस अकराने खामगावकडे जात होते. सिद्धिविनायक टेक्निकल कॉलेजच्या जवळ समोरून येणाऱ्या कार क्रमांक एम एच एकवीस डी एफ चौतीस चव्वेचाळीसने त्यांना धडक दिली. या अपघातात ते गंभीर जखमी झाले. त्यांना तात्काळ खामगाव उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्यांना अकोला येथील सर्वोपचार रुग्णालयात उपचारासाठी पाठवलं. दरम्यान शेगाव ग्रामीण पोलीस अपघातस्थळी दाखल झाले. त्यांनी संबंधित कारची झडती घेतली. त्यामध्ये शंभर, दोनशे व पाचशे रुपयांच्या नोटांचे बंडल असलेले दोन पोते रोख रक्कम आढळून आले. त्याची पोलिसांनी स्टेट बँक ऑफ इंडिया शाखेच्या कर्मचाऱ्यांकडून मोजणी केली. त्याचं छायाचित्रणही केल्याचं अप्पर अधीक्षक लोढा यांनी सांगितलं. ती रक्कम सत्तर लाख रुपयांपेक्षा अधिक आढळली. या प्रकरणी कार चालक भागवत ज्ञानदेव आडेकर, नरेश खंडेराव गाडे, दोघेही राहणार जालना यांना पोलिसांनी संशयित म्हणून ताब्यात घेत चौकशी सुरू केली. दोन घटनास्थळी एवढ्या मोठ्या प्रमाणात रोख रक्कम कशासाठी व कुठून नेली जात होती याविषयी नागरिकांमध्ये उत्सुकता निर्माण झाली. पोलिसांनी गुन्ह्याची नोंद करून पुढील चौकशी सुरू केली. अपघातग्रस्त कार मालकाचे ऑनलाईन रेकॉर्ड पाहिला असता मालक म्हणून शरद बागोरिया जालना असं नाव दाखवलं जात आहे. त्या वाहनावर अतिवेगानं चालवण्याचे दोन दंडही प्रलंबित आहेत. सूर्या मराठी न्यूजसाठी इस्माईल शेख, शेगाव, बुलढाणा.
आज दुपारी साडेबारा ते एकच्या दरम्यान आम्हाला शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला अशी माहिती मिळाली की एक क्रेटा गाडी, ज्याचा नंबर होता एम एच एकवीस D F three four dub double four यांनी एका मोटरसायकलला अ, सोबत अपघात झाला आहे. त्या गाडीचा नंबर होता एम एच चौतीस A P four five double one. या अपघातामध्ये एक इसम जखमी झाला होता, त्यांचं नाव होतं सूरज साहेबराव बोधाडे. अशी माहिती मिळताच आमचे पोलीस कर्मचारी त्या ठिकाणी पोहोचले आणि तात्काळ ती गाडी, क्रेटा गाडी व मोटरसायकल ताब्यात घेतली. तसेच ते क्रेटा गाडीचे चालक, दोन चालक व एक त्याच्यातला इसम आम्ही ताब्यात घेतलं. गाडी पोलीस स्टेशनमध्ये आणल्यानंतर अशी माहिती मिळाली की गाडीमध्ये कॅश आहे. तर आम्ही तात्काळ एस बी आयचे लोक तसेच शासकीय पंच व व्हिडिओग्राफर यांच्या मार्फतीने यांना पत्रव्यवहार करून त्यांना बोलून घेतले व ही कॅश सर्व मोजून काढली. ही पूर्ण प्रोसेस इन कॅमेरा रेकॉर्ड झाली. तसेच शासकीय पंचासमक्ष ही कॅशची मोजणी झाली आणि त्याच्यामध्ये असं निष्पन्न झालं की टोटल एकूण सत्तर लाख चार हजार पाचशे एवढी कॅश त्याच्यामध्ये गाडीमध्ये होती. तर ही पुढील कारवाई करण्यासाठी आम्ही I T department Nagpur, income tax department Nagpur यांचे जे उपायुक्त आहेत त्यांच्यासोबतही पत्रव्यवहार करणार आहोत, जेणेकरून ही पुढील कारवाई ते त्या हिशोबाने करतील. धन्यवाद.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.